नमस्कार मंडळी, Suhani's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. रोज रोज वरण भात खाऊन सर्वांनाच कंटाळा येतो, तर असं काहीतरी चमचमत चमचमीत असेल ना ताटामध्ये तर मुलेच काय मोठेसुद्धा बोटे चाटून पुसून खातील. तर आज आपण पाहणार आहोत पुरी भाजी. तर हॉटेलसारखी पुरी भाजी होण्यासाठी काही महत्त्वाच्या टीप दिलेल्या आहेत, तसेच पुरी अजिबात तेलकट न होण्यासाठी सुद्धा महत्त्वाच्या टीप दिलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तर लहान मुले हट्टानेच सांगतात की काहीतरी नवीन बनव. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी चार उकडलेले बटाटे घेतले आहेत. त्यानंतर लगेचच आपल्याला भाजी तयार करायची आहे. तर त्यासाठी इथे गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, एक चम्मचभर तेल घालून घेतले, अर्धा चम्मचभर जिरे, एक तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा, दोन तीन लवंग, एक सुकी लाल मिरची हे सर्व घातल्यानंतर व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे. छान असे परतून घेतल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा घालायचा. कांदा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा. यातला जो कच्चेपणा आहे तो पूर्णपणे निघून जाईपर्यंत मस्त असा कांदा परतून घेतला. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट एक चम्मच घालायची आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच पुरी भाजी बनवून पहा. बारीक चिरलेला एक टोमॅटो घालून घेतला. टोमॅटो आणि कांदा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. टोमॅटो मऊ होईपर्यंत मस्त असा परतून घेतला की यामध्ये काही मसाले घालायचे. तर पाव चमच हळद, एक चमचभर तिखट, एक चमचभर बेडगी मिरचीचे तिखट, एक चमच धणे जिरे पावडर, एक चमच गरम मसाला, हे सर्व मसाले घातल्यानंतर छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर उकडलेले बटाटा यामध्ये घालून घ्यायचं. तर अशा पद्धतीने हाताने कुस्करून घ्यायचं. तर सुरीने न कापता अशाच पद्धतीने सर्व बटाटे घालून घेतले. त्यानंतर चम्मचने हे व्यवस्थित एकजीव करून घेतले. व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचे आहे. तर इथे मी बाजूला गरम पाणी करून घेतले आणि तेच यामध्ये घालून घ्यायचे. तर थोडे पहिले घालून घेतले आणि भाजीची कन्सिस्टन्सी पाहायची आहे. जास्तच घट्ट वाटत आहे त्यामुळे अजून मी यामध्ये पाणी घालणार आहे. तर यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा तरच ही भाजी छान लागते. थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. आपल्याला हॉटेलसारखी ही भाजी बनवायची आहे त्यामुळे गरम पाण्याचा वापर करायचा. तर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतले. व्यवस्थित चम्मचने परतला एकजीव करून घ्यायचे.
आता यावरती झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटभर भाजी छान अशी शिजवून घ्यायची. गॅसचा फ्लेम मध्यम ठेवला होता आणि मध्यम फ्लेमवरती ही भाजी मस्त अशी शिजवून घ्यायची. ते इथे पाहताय तुम्ही, तरीसुद्धा खूप मस्त आलेली आहे भाजीची आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसते. यामध्ये एक चम्मचभर कसुरी मेथी घालून घ्यायची, त्याने टेस्ट खूप जबरदस्त येते भाजीला. व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर अगदी शेवटी यामध्ये आपल्याला घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. आता इथे आपली भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. सुगंध तर खूपच सुंदर येत आहे ह्या भाजीचा. आता ही भाजी आपण बाजूला ठेवूया. लगेचच आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी अडीच वाटी गव्हाचे कणिक घेतले घेतले आहे. कणिक आपल्याला चालून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव वाटी जाड रवा घालून घेतला, त्याने पुरी आपली छान अशी तयार होते आणि टम्म फुगलेली राहते. चवीनुसार मीठ घालून घेतले, व्यवस्थित हाताने एकजीव करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला जसजसे पाणी लागेल तसतसे पाणी घालून कणिक मस्त असे भिजवून घ्यायचे. व्यवस्थित कणिक भिजवून घ्यायचे. तर कणिक भिजवताना घट्टसर कणिक भिजवायचे तरच आपल्या पुऱ्या आहेत त्या तेलकट होत नाहीत, छान अशा तयार होतात. आणि अजिबात तेलकट न होण्यासाठी ही ट्रिक नक्कीच तुम्ही करून पहा. कणिक भिजवून घेतल्यानंतर एक चम्मचभर तेल घालून घेतले आणि परतला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे, मळून घ्यायचे. त्यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला हे कणिक दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवायचे आहे. दहा मिनिटांनंतर आपण कणिक पाहूया, व्यवस्थित असे भिजले गेले आहे. लगेचच आपल्याला याच्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी कणिक थोडे मळून घेतले, त्यानंतर लिंबाच्या आकारा एवढे गोळे तयार करून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने ते मी सर्वच गोळे तयार करून घेते, म्हणजे पुऱ्या पटपट अशा लाटता येतात. लगेचच पुऱ्या लाटायच्या आहेत, तर त्यासाठी पोलपाटाला थोडेसे तेल लावून घ्यायचे आणि एक कणकेचा गोळा घ्यायचा आणि व्यवस्थित आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी लाटताना जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, थोडी मध्यमच लाटून घ्यायची, तरच ही मस्त अशी फुगली जाते आणि अजिबात या पुऱ्या तेलकट होत नाहीत, मस्त अशा टम्म फुगलेल्या राहतात. तर इथे मी चार पुऱ्या तयार करून घेतल्या आहेत. लगेचच तळून घेऊया. तर त्यासाठी गॅसवरती तेलसुद्धा मस्त असे गरम झालेले आहे. एक छोटासा गोळा तेलामध्ये सोडून पाहायचा, पटकन वरती आला आहे म्हणजे तेल व्यवस्थित गरम झाले आहे. एक तेलामध्ये पुरी सोडून पाहायची, मस्त अशी टम्म फुगलेली आहे. इथे पाहताय तुम्ही. अलटून पलटून आपल्याला ही पुरी छान अशी तळून घ्यायची आहे.
आता झाऱ्याच्या साहाय्याने ही काढून घेते. इथे पाहताय तुम्ही रंग तर खूपच सुरेख आलेला आहे. दुसरी पुरी सोडल्याच्या नंतर अशा पद्धतीने झाऱ्याने तेल वरती मारून घ्यायचे, म्हणजे पुरी पटकन अशी फुगली जाते आणि पलटून घ्यायची. दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित तळून घ्यायची. तर दुसरी सुद्धा पुरी आपली मस्त अशी तळून झालेली आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी चार पुऱ्या तळून घेतल्या आहेत. त्यासोबत कांदा आणि आपली गरमागरम भाजी, मस्त असं हे कॉम्बिनेशन आहे. तर एकदा अशा पद्धतीने तुम्ही पुरी भाजी मुलांना बनवूनच द्या, मुले खुश होतीलच, तसेच मोठेसुद्धा खुश होतील. सारखेच वरण भात, पावभाजी असे काहीतरी खाण्यापेक्षा अशा पद्धतीने हॉटेलसारखी पुरी भाजी एकदा नक्कीच तुम्ही ट्राय करून पहा. दिसायला एवढी सुंदर दिसते ना, त्यापेक्षा चवीला जबरदस्त ही पुरी भाजी तयार झालेली होती आणि चवीला तर भन्नाटच. तसेच या पुऱ्या अजिबात तेलकट होत नाहीत आणि इथे पाहताय तुम्ही मस्त अशा टम्म फुगलेल्या ह्या पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर एक लाईक, शेअर, हाईप तसेच Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.